सहा रात्र पाच दिवस जागून विवेकानंद पोलिसांनी तीनशे दोनचा आरोपी घेतला ताब्यात. ताजोद्दीन बाबा दर्ग्यातील खुनाचा तपास तडीस. लातूर दिनांक बारा जानेवारी. शहरातील ताजोद्दीन बाबा दर्ग्यात झालेल्या खुनाचा आरोपी पोली विवेकानंद पोलीस ठाणे निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या टीमने काल दिनांक अकरा जानेवारी रोजी हैदराबाद येथून मोठ्या शिताफीने ताब्यात घेतला आहे. आरोपीने खुनाची कबुली दिली असून आरोपी विरुद्ध गुन्हा रजिस्टर क्रमांक बारा दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास हे सहाय्यक पोलीस निरीक्षक नाना लिंगे करीत आहेत. मयत फारुख उर्फ मुकड्या सुजात अली सय्यद वय अडोतीस राहणार ताजोद्दीन बाबा दर्गा यास दिनांक सहा जानेवारीच्या मध्यरात्री आरोपी समीर उर्फ जालिम अखिल शेख वय चोवीस राहणार मुक्रम चौक साळेगल्ली लातूर याने दारू पिऊन नशेत मारले असल्याचे सांगितले आहे. मयत मुकड्या हा आरोपी नेहमी आरोपीच्या एकूण कमाईपेक्षा जास्त पैसे मागायचा. त्याचा त्रास वाढत गेल्यामुळे आरोपीने फारुख उर्फ मुकड्या सुजात अली सय्यद यास सहा जानेवारीच्या मध्यरात्री ताजोद्दीन बाबा दर्ग्यात मुकड्या उघड्यावर झोपल्याची संधी पाहून आरोपी समीर उर्फ जालिम अखिल शेख याने दगडी फरशी व चाकूने गळ्यावर तोंडावर मारल्याने जागीच जीव गेल्याचे समजते. सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वंभर पल्लेवाड, अशोक घारगे, पोलीस उपनिरीक्षक अनिल कांबळे, अमर केंद्रे, पोलीस नाईक रमेश नामदास, वाजिद चिखले, सायबर गुन्हे शाखा राजेश कंचे, गणेश साठे, रियाज सौदागर, आनंद हल्लाळे, बंटी गायकवाड यांच्यासह विवेकानंद पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार यांनी या तपास दिवसरात्र एक करून पूर्ण केला आहे. अत्यंत क्लिष्ट असलेल्या गुन्ह्यातील तपास पूर्णत्वाकडे जात असताना विवेकानंद पोलिसांनी केलेल्या यशस्वी कामाचे पोलीस विभाग व जनतेतून कौतुक केले जात आहे. चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. आमचा हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.